पाथर्डी तालुक्यातील वैजू बाभुळगाव येथील नंदकिशोर मारुती गुंजाळ आणि शशिकांत शिवाजी पवार हे वीस वर्षापासून सैन्यात देशसेवा करत होते. ते सैन्यातून निवृत्त झाल्याने ग्रामस्थांच्या आणि परिवारातील नागरिकांच्या वतीने त्यांचा सेवानिवृत्ती गौरव सोहळा वैजू बाभळगाव येथील हनुमान मंदिरात संपन्न झाला. तसेच वैजू बाभळगाव ग्रामपंचायतच्या मीटिंग हॉलचे मनोज जरांगे पाटील नामकरण करण्यात आले. ग्रामपंचायतच्या मीटिंग हॉलला मनोज जरांगे पाटलांचे नाव देणारी वैजू बाभळगाव ही महाराष्ट्रातील पहिलीच ग्रामपंचायत ठरली आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष जय हिंद फाउंडेशनचे अध्यक्ष शिवाजीराव पालवे होते, तर कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून अखिल भारतीय वारकरी संघाचे अध्यक्ष अनिल वाळके महाराज आणि शंकर महाराज ससे होते. यावेळी अनेक वक्त्यांनी सैन्यातील जवान आपले जीवन खडतर पद्धतीने जगून मातृभूमीचे रक्षण करीत असल्याचे सांगितले. आपल्या प्रमुख भाषणात येथील ग्रामपंचायतच्या मीटिंग हॉलचे मनोज जरांगे पाटील नामकरण केल्याबद्दल ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच आणि सदस्य तसेच ग्रामस्थांचे कौतुक केले. यावेळी देशसेवा करून निवृत्तीनंतरही समाजसेवा करीत असलेल्या वृक्षमित्र शिवाजीराव पालवे यांचा अकरा हजार वृक्षांची लागवड केल्याबद्दल अनिल वाळके महाराज यांनी पुरस्कार देऊन गौरव केला. या कार्यक्रमास हरिभक्त परायण अनिल महाराज वाळके, हरिभक्त परायण शंकर महाराज ससे, जय हिंद फाउंडेशनचे शिवाजी पालवे, सातवडचे सरपंच राजेंद्र पाठक, भोस्याचे सरपंच विलास टेमकर, खांडगावचे सरपंच शिवनारायण ससे, अशोक टेमकर, सचिन शिंदे, बंडू पाठक, वैजू बाभुळगावच्या सरपंच ज्योती गुंजाळ, उप- उपसरपंच रावसाहेब लोहकरेसह गावातील तसेच परिवारातील सर्व माजी सैनिक, मान्यवर आणि मोठ्या संख्येने ग्रामस्थ यावेळी हजर होते.